नमस्कार. आता रागिणीला समजलेलं असतं की जी पारितोषची मुलगी आहे ती पारितोषची मुलगी नसून ती भूमी आणि आकाशचीच मुलगी आहे. रागिणी म्हणते, मी भूमी आकाशपासून तिला लांब ठेवण्याचा प्रयत्न केला पण शेवटी ती त्यांनाच भेटली. आता मला काहीतरी केलंच पाहिजे. ती मुलगी त्यांच्यापासून मला परत लांब नेलीच पाहिजे, नाहीतर उद्या ती मोठी झाल्यावर जर सगळ्यांना समजलं सत्य तर माझी वाट लागेल. नाही नाही. त्यामुळे रागिणी घरी येऊन पौर्णिमाला सांगते आणि पौर्णिमाला सांगते, तू अमोलीच्या घरी जाऊन ते अमोलीचं बाळ चोरायचं. तेव्हा आता लगेच पौर्णिमा म्हणते ठीक आहे. आणि पौर्णिमा ही अमोलीच्या घरी आलेली असते बाळ चोरण्यासाठी. तर पारितोष बाहेर गेलेला असतो आणि अमोली ही किचनमध्ये असते. त्या संधीचा फायदा घेऊन लगेच पौर्णिमा आत शिरते आणि जे पाळण्यामध्ये झोपवलेलं बाळ असतं छोटं त्याला उचलते आणि घेऊन तिथून पळते. आता पौर्णिमा गेल्यावर थोड्या वेळाने तिथे भूमी येते बाळाला पाजण्यासाठी. ती पारितोषच्या घरी आलेली असते. आता भूमी यायला आणि अमोली बाहेर येऊन पाळण्यात बघायला, तेव्हा अमोलीला ते बाळ तिथे दिसत नाही. अमोली भूमीला म्हणते, माझं बाळ कुठं आहे? तूच चोरलंस माझं बाळ. बाळ कुठे आहे? माझं बाळ आत्ताच्या आत्ता मला आणून दे. माझं बाळ कुठे आहे? आता इथे पाळण्यात झोपलं होतं, अचानक कसं गायब झालं? भूमी म्हणते, अमोली काय बोलतेस तू? अगं मी आत्ता घरातून आले इथे तुझ्या इथे बाळाला पाजण्यासाठी आणि मी तर अजून बाळाला बघितलं सुद्धा नाही आणि हातात सुद्धा घेतलं नाही आहे. मीच तुला विचारणार होते अगं बाळ कुठे आहे म्हणून. तेव्हा अमोली म्हणते, भूमी खोटं बोलू नकोस, तूच माझ्या बाळाला लपवलं आहेस. कुठे ठेवलं आहेस माझ्या बाळाला सांग. भूमी आत्ताच्या आत्ता माझं बाळ मला दे. तेव्हा भूमी म्हणते, अमोली प्लीज विश्वास ठेव, मला नाही माहीत, मी आत्ताच आली आहे. आता अमोलीला खूप राग येतो. अमोली भूमीवर धावून जाते आणि भूमीच्या हाताला पकडते आणि तिला जोरजोरात हलवत असते, दे भूमी माझं बाळ दे. तेवढ्यात पारितोष घरी येतो आणि पारितोष बघतो तर काय, या दोघींमध्ये भांडणं जुंपलेली असतात. पारितोष लगेच आकाशला फोन करून तिथे बोलवतो आणि आकाश भूमीला पकडतो आणि पारितोष अमोलीला. पण अमोली काही ऐकायला तयार नसते. तेव्हा पारितोष म्हणतो, जोरात ओरडतो, अमोली थांब, काय झालंय? अमोली म्हणते, बघ ना, मी जरा काय किचनमध्ये गेली आणि हिने येऊन आपल्या बाळाला इथून घेऊन गेली. आपल्या बाळाला तिने पळवलं आहे, चोरलं आहे पारितोष आपल्या बाळाला हिने. मी तुला आधीच सांगितलं होतं या भूमीची नजर वाईट आहे, ती आपल्या बाळाला काही ना काहीतरी इजा पोचवणार आणि आता बघ तिने आपल्या बाळाला चोरलं आहे. तेव्हा पारितोष म्हणतो, अमोली शांत हो, भूमी असं काही करणार नाहीये. तेव्हा भूमी म्हणते, पारितोष विश्वास ठेव, अरे मला माहीतच नाही, मी आत्ता आली आहे, मी यायच्या आधीच बाळ पाळण्यात नव्हतं, मी अमोलीलाच विचारणार होते की बाळ कुठे गेलं म्हणून. अमोली म्हणते, ए गप्पा बस भूमी, खोटारडे, खोटं बोलू नकोस. तर आता इकडे पौर्णिमा रागिणीकडे बाळ घेऊन आलेली असते आणि ते बाळ मनू बघते. आता मनू म्हणते, ही तर पारितोषची मुलगी आहे, ही यांच्याकडे कशी आली आणि भूमिताई तिकडे पाजण्यासाठी गेली आहे. म्हणून लगेच मनू फोन करते भूमीला आणि घडलेला प्रकार सांगते. भूमीला धक्काच बसतो. आकाश म्हणतो, काय झालं भूमी? भूमी म्हणते, अरे आकाश, बाळ तर आपल्या घरी आहे.
तेव्हा लगेच अमोली म्हणते, बघितलंच पारितोष, म्हणजे हिनेच घरी बाळ नेऊन ठेवलं होतं आणि आता नाटकं करते. तेव्हा भूमी म्हणते, नाही गं अमोली, मी कशाला नेऊ बाळ तिकडे, जर तिकडे बाळ असतं तर मी इकडे कशाला पाजायला आली असते. तेव्हा लगेच भूमी म्हणते, मी नाही बाळ घेऊन गेली तर बाळ पौर्णिमा घेऊन गेली आहे, पौर्णिमाने तुझ्या बाळाला चोरलं आहे. ते ऐकून आता अमोली आणि पारितोषला धक्काच बसतो. आता पारितोष, अमोली, आकाश, भूमी सर्वजण घरी येतात आणि बाळाला विचारतात कुठे आहे. पौर्णिमा म्हणते मला माहीत नाही. तेव्हा अमोली पौर्णिमाच्या सटासट कानाखाली विचारते आणि म्हणते आत्ताच्या आत्ता माझ्या बाळाला दे. आणि शेवटी बाळ रडतं, ते पौर्णिमाच्या रूममध्ये असतं. आता आकाशभूमीला पौर्णिमाचा खूप राग आलेला असतो. आता आकाशभूमीसुद्धा पौर्णिमाच्या सनसनीत थोबाडीत वाजवतात. तर आता बाळ चोरणं रागिणीच्या सांगण्यावरून हे पौर्णिमाला चांगलंच महाग पडलेलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.